दिसतंय.
कळ्या मस्त आल्या.
रंग छान आहे ना ह्या गुलाबांचा. हे बांधकाम चालू व्हायच्या आधीच आम्हाला सगळं माहिती पडलं आणि त्या टाकून ठेवलं. अगोदर खाली पाला आहे आणि त्याच्यावरती गवत. मिरचीची भजी.
फांद्या खाली टाकून देऊ का असं?
नको, त्या जाऊ दे तिथे आतमध्ये आपल्या घरात. अरे हे धुळी करायला होती ते पानांमध्ये अडकून होत ना.
तेच पानामध्ये अडकून राहिले ते.
कुणाला उठला काय? कुणाला कधी उठायचा? हे बघा किती पारिजातकाची फुलं सापडलेत आपल्याला. आता पारिजातक आपला ना छान असा फुलाला की ना सुरुवात झालेली आहे. आता बाकीची फुलं आहेत ना ती पण ना काढून घेते.
एक करतोय.
फुलं काढून घेतली मी, तुम्हाला मी दाखवते आता गुलाब. गुलाब बघा किती छान आलेत.
मस्त झाले.
हां, किती कळ्या बघा आलेल्या आहेत. आणि ह्या फुलांचा रंग बघा किती छान आहे. ते हे काढायला पाहिजे. हे बघा, हे आता 2-3 दिवस झाले फुलून. हा एक काढायचा आहे. हा बघ, हां हा मग मस्त.
हा तयार झालाय.
हा बघा किती छान दिसतंय.
कळ्या मस्त आल्या.
रंग छान आहे ना ह्या गुलाबांचा, एकदम मस्त गुलाब आहे. हे पण काढायला पाहिजे. ही बघा, ही कळी बघा किती सुंदर दिसते.
कळ्या काय मस्त आल्या.
हां, छान दिसतात कळ्या. आता एकदम फुलतील ना तेव्हा हे झाड इतकं सुंदर वाटेल ना. हे काढूया दोन.
ते काढून घे नंतर. देवाला ह्याला घालायला, महाराजांच्या फोटोला घालायला होतील ते.
हे दोन गुलाब काढूया आपण. आणि हे इथे गोंडे बघा, हे गोंडे पण थोडेसे काढून घेतले. पाणी बघा जास्त झाले ना, कळ्या इतक्या आलेल्या आहेत पण पाण्यामुळे हे बघा ही पानं बिणं बघा कशी.
फुलं होतच नाही, ती बारीक बारीक झाली बघ.
नाही नाही, पण ते खराब पण झाले ना.
ते पावर येत नाही, ताकद येत नाही त्यांना.
पाणी अति झालंय, पाणी जास्त झालं तर करणार काय आपण.
ताकद तयार होऊन येते, तेवढ्यातच फुलतात. त्यात पण आहे बघ तू, त्याच झाडावरती ते फुल बघ केवढं मोठं झालंय.
हां, ह्याला खत पाणी पण ह्याला भरपूर आहे, नाही असं नाही. हे बघा ह्याच्यामध्येच आहे खत बीत भरपूर आहे.
ते बघ, ते झाड बघ केवढं मोठं आहे.
म्हणजे अति पाणी झालं त्याच्यामुळे सगळी अवस्था खराब आहे. बाकी काय, पाऊस कारण थांबतच नाही ना, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. मोगऱ्याला कळ्या येतात, त्या मोगऱ्याच्या कळ्या पण सगळ्या कोसून जातात पाण्यामुळे. आणि तिकडे पण गोंडे बघा छान आता आलेले आहेत पिवळेवाले, पण ते अजून काय पूर्ण तयार नाही झाले, त्याच्यामुळे काढलं नाही आम्ही. म्हटलं फुलू दे. तिथे पण अळूच्या इथे पण एक हे आम्ही जिकडे तिकडे टाकून ठेवलेली ना गोंड्याचं बियाणं ते.
ते वाऱ्याने आता ह्या बियाणं उडतं पण ना.
पण कळ्या बघ ना ह्याला पण. हा बघा, हा पण सिंगल पाकळीचं सगळं.
ते सिंगल पाकळीचे बियाणं
हे बघ, हे डबल ह्याचं आहे बघ, हे बघ.
हा फुललं नाही ते अजून.
हे बघा.
सिंगलच आहे ते पण ना.
हां, सिंगलच आहे. पण ती गोंड्यांची रोपं ना घराच्या अवतीभोवती हवीत. तर सुगंध असतो ना, सुगंध त्याचा खूप स्ट्रॉंग असतो, ते चांगलं असतं. आणि ही पिवळी फुलं ही अजून काही फुलली नाही आहेत, त्याच्यामुळे काढलं नाही आहे. त्याचं कटिंग इथे लावलं होतं ना एक, ते बघा रुजलं आहे, ते चांगलं जिवंत झाले. चला फुलं काढून घेतली, तुम्हाला दाखवते फुलं. आणि पडून पडून झाडं सगळी आपली खराब व्हायला सुरुवात झालेली आहे.
सगळी रोपं खराब झाली बहुतेक.
मग हे बघा इतकी फुलं काढली, आता पारिजात भरपूर निघाले आहे. आणि ही आपली चमेलीची फुलं पण छान निघालेली आहेत. चाफासुद्धा.
आणि सूर्यनारायण मग पाऊस.
अति पाणी झालंय ना. आणि हे ब्रह्मकमळाचं बघा आहे ना, त्याला बघा नवीन एक फांदी फुटले आणि छान असं पान पण त्याला बघा आलं. हे आता कधी फुलं येतात काय माहीत नाही आहे, आम्ही वाट बघतोय कधी येते ते. हे बघा काय मस्त. आणि बघ साईडनी ना नवीन पानं यायला सुरुवात झालेली आहे इथे. येईल येईल. एवढं मोठं आहे ना फांदी, बघा केवढी मोठी आहे ती. मागे तिला खत पाण्यावर केलं होतं ना, त्याच्यामुळे आता व्यवस्थित झालं झाड ते.
होईल ते पण चांगलं होईल.
तुळस किती छान झाले बघा, मस्त झाले तुळस ही दरवाजातले.
तुळशी छानच होता तुळशीचा काय तशी कुतुळष्टी होती तशी
हे बघा हे मस्त. ह्या अशा म्हणजे बाकीच्या आम्ही काढून टाकल्या आणि ह्या दरवाजातल्याच तुळशी इथे ठेवल्यात, छान दिसतात बघा.
दरवाजा म्हणजे अंग लागत नाही, हातपाय लागत नाही.
एक साईडला आहेत ना या.
ह्या इकडल्या जवळच्या काढल्या, ह्या जवळ असतात ना त्यांना हातपाय लागतात ना आपले.
हां,
बाळा
बाळाला उठव, कुणाला अजून उठला नाहीये.
ए बाळा
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता सकाळी पण भरपूर असा पाऊस पडत होता, आता जरासा थांबला, त्याच्यामुळे मग आम्ही ना आता आलो बाहेर. म्हटलं फुलं काढून घेते, नाहीतर म्हटलं फुलं परत खराब होऊन जातील पाणी पडल्यानंतर. खूप कंटाळा आला आम्हाला अक्षरशः पावसाचा, इतकं हे सगळं झालं आहे ना. आणि झाडं आम्ही बघतो ना सगळी खराब झालेत अति पाण्यामुळे. लिंबाची झाडं असतात ना, एक तर लिंबाचं झाड पूर्ण आमचं पिवळं पडलं आहे, असं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे कोणाला सुट्टी आहे? कुणाला सुट्टी आहे वाटतं ऑफिसला, त्याचे बाबा त्याला उठवत आहेत.
काल कसली माहिती बघ, आज शनिवारी कसली
अच्छा हां, ऑफिस सुट्टी आहे त्याला आज ऑफिसला. म्हणजे ठीक आहे, आज वार आहे शनिवार ना. आम्हाला असं वाटलं की ऑफिस चालू असेल त्याचं, त्याच्यामुळे ते आता उठवायला गेले होते. वाघ्याशेरू आपले गेलेत खेळायला. काल दिवसभर पाऊस होता ना, त्याच्यामुळे घराबाहेर काय त्यांना जायला मिळालेलं नाही. आज सकाळी उठल्या उठल्या गेले.
काय आहे ग
हां, आज काय शनिवार आहे आज,
आज काय? अरे पण त्यांनी चालू होता गेल्या शनिवारी सुट्टी होती त्याला.
काय माहिती असेल काहीतरी, असू दे.
आज काय आहे
आणि भरपूर वेळा मला अशा कमेंट्स येतात की ताई तुम्ही तुळशी वृंदावन का बांधत नाही असं विचारले. मागच्या वेळेस पण मी सांगितलं होतं, पण आता नवीन नवीन ताई बघा येतात ना चॅनलवरती आपल्या जॉईन झालेल्या आहेत. बांधूया, बांधायचे सावकाश, <laughs> करूया करूया.
तुळशी वृंदावन कसं त्याचं नियोजन हे भेटत नाही.
नाही करायचं आहे आम्हाला आता. हे जरा आमचं जे आता आम्ही विचार केलेला आहे, हे बघा बांधकाम चालू आहे ना आपलं, तर बघू चिरे वगैरे जर का उरले ना तर करायचं आहे.
अरे घराच्या भोवती सगळं तुळशी वृंदावनच आहे. जर तुळशी काढल्यानंतर घराच्या भोवती जवळ 100-150 तुळशी असतात.
नाही पण तुळशी वृंदावन असतं ना गावच्या घरामध्ये.
काय असतं ते ठीक आहे, बांधून
आता विचार केलेला आहे. आता हे बांधकाम आपलं व्यवस्थित सगळं झालं ना का आमच्या डोक्यात विचार चालू आहे की करायचं आहे म्हणून.
त्याच्याबरोबर करून घेऊ.
चिरे आता आपल्याकडे संपायला आलेले आहेत, त्याच्यामुळे चिरे आता आम्हाला मागवायला लागणार आहेत. काल त्या काकांनी दिवसभर काम केलं, पाऊस पडत होता तरी पण त्यांनी कसं कसं ते काम आहे ना थोडंसं पूर्ण केलं आहे.
ते मागवून
आता आज बघू येत आहेत की नाही काय माहीत नाही अजून ना.
आज पण नाही, आज येतील येतील, आज येतील, आज पण येतील.
येतील पाऊस.
उद्या अमावास्या ना, उद्या काम बंद ना.
हां तेच, उद्या सर्व पित्र अमावस्या ना उद्याला. ते बघू आता आज आले तर ठीक आहे, काम आपलं होऊन जाईल पटापट. म्हणजे येवाना व्हायला पाहिजे होतं पण पाऊसच आहे त्याच्यामुळे तिला पण काय करणार ना, अशी सगळी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे राहिलं आहे मग. किती माती टाकली वांग्यांना अजून?
तसं नाही, माती काही कमी आहे काय? हाय ना, तरी ते होतच आहे.
पाणी कमी लागतं ना वांग्यांच्या रोपांना. आता आम्ही आलोय जरा हे बांधकाम बघतोय केलेलं कालचं.
ते नाणीघर तुझं केवढं लहान आहे.
हां हे बघा, हे आता मी ना आपलं जे बाथरूम आहे ना तिथे उभी आहे आणि खिडकी वगैरे कशा पद्धतीने जागा सोडली ना ते सगळं चेक करून घेतोय. काल त्यांना सांगितलं होतं, आहे व्यवस्थित केलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे, मस्त केलेलं आहे.
एक किचन आहे हा, एक नाणीघर म्हणजे, नाणीघर म्हणजे किचन आहे तुझा.
हां आपलं बाथरूम ना छान असं मोठं आहे, पण ते आत्ता कसं व्यवस्थित माहीत नाही पडणार, जेव्हा ते पूर्ण बांधकाम होईल ना त्यावेळेस सगळं आपल्याला व्यवस्थित माहीत छान वाटेल असं.
टाईल्स बिल्स बसेल तर छान वाटेल.
पण बऱ्यापैकी असं मोठं घेतलेलं आहे. चला हे कसं आम्ही रोजच्या रोज येऊन ना चेक करतो बघतो, म्हणजे आम्हाला कसं असा आनंद होतो ना, त्याच्यामुळे <laughs> पूर्ण झाल्यावरती तर खूपच आनंद होईल.
आता हा विंडो घे.
पण आता कसं हे बांधकाम चालू आहे आपलं, पूर्ण होतंय हळूहळू, त्याच्यामुळे एक मिनटं जरा खाली उतरते, पाय सरकेल ना.
हा प्रिया,
जेव्हा पण आपलं असं उभं राहतं ना आम्ही येऊन चेक करतो दोघं पण कसं करायचं.
आता हा विंडो बघ, हा विंडो हा निसर्ग देणार तुला ना इकडनं सर्व
हां हां ही बघा, ही ह्या साईडला एक ठेवलं ना, ह्या इथे एक दिवार, ह्या दिवाराला, आणि ही जरा बाथरूमच्या बाजूलाच ठेवलेली आहे विंडो. इथे आपल्याला बेसिन वगैरे काय लागेल ना बसवायला, तर मी सगळं तर विचार करून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत असं.
विंडो सर्व समोरासमोर नाही केलेले आहेत, बाकी काय बाथरूमच्या बाजूला असं नाही, त्या समोरासमोर नाही व्हायला पाहिजे म्हणून. आपण ही पण दरवाजापासून डिस्टन्स ठेवून ठेवलं, हवा बिवा सगळं यायला पाहिजे ना व्यवस्थित.
हां सगळं म्हणजे सूर्यप्रकाश घरामध्ये चांगला खेळता राहायला पाहिजे, सगळा विचार करून सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने सगळं केलेलं आहे. असं दिशा वगैरे सगळं बघूनच केलेलं आहे. मला एक दोन ताईंनी कमेंट पण केलेल्या होत्या, ज्या ॲस्ट्रोलॉजर आहेत वाटतं आपल्या आहे चॅनलवरती, तर त्यांनी सांगितलं की प्रिया अशा अशा पद्धतीने कर, आणि त्यांनी सांगितलं ना त्याच पद्धतीने सगळं हे पण आपलं नियोजन सगळं म्हणजे बघून सगळं केलेलं आहे असं. नाही तर अगोदर ह्या एवढ्या गोष्टी आम्हाला काय माहीत नव्हत्या, पण त्यांनी जेव्हा सांगितलं ना कमेंट करून, त्याच्यामुळे खूप अशी मदत झाली आम्हाला आणि त्या पद्धतीनेच आम्ही केलेलं आहे. अगोदर आम्ही विचार केला होता ह्या साईडला दरवाजा करायचा. हे बघा आता हा दरवाजा आहे ना इथे, तर इकडे दरवाजा करायचा विचार होता. आणि जेव्हा त्यांची कमेंट आली की ह्या दिशेला दरवाजा नसतो करायचा, तर दिशा वगैरे आम्ही सगळं बघितलं हे करून, पण खूप बरं झालं, नाहीतर <laughs> आमचं एकदम फायनल झालं होतं. पण खूप असं मनापासून त्यांचे आभार मानते की त्यांनी सांगितलं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण कसं आपल्याला माहीत नसतात मुळात की कशा वास्तू आपण तयार करतो त्यावेळेस अशा अशा गोष्टी ह्या सांभाळाव्या लागतात, ह्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या. त्याच्यामुळे पण ठीक आहे, आपलं बोलतात ना देवाची इच्छासुद्धा असते, त्याच्यामुळे हे बांधकाम चालू व्हायच्या आधीच आम्हाला सगळं माहिती पडलं आणि त्याच पद्धतीने सगळं आता केलेलं आहे. सगळं चाललं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. बांधकाम करणारे जे काका आहेत ना ते पण खूप छान पद्धतीने सगळं करतायत. म्हणजे आम्ही जसं सांगू ना त्या पद्धतीने करतात आणि त्यांच्याकडे पण काही योग्य सल्ले वगैरे असतील ना ते सांगतात की अशा अशा पद्धतीने करा, हे तुम्हाला चांगलं पडेल. त्यांचं पण आम्ही ऐकतो, ते पण आमचं ऐकतात. अशा पद्धतीने सगळं आपलं बांधकाम आहे ना छान असं चाललेलं आहे. तर चला आता अक्षय चाललंय तो बघा लाल्या काल्या. ए जरा आमचा शेरू बिरू दिसला तर बघा जरा, वाघ्या शेरू गेलेत ना खेळायला रानामध्ये. हे बघा, हे असं ऊन आम्हाला पाहिजे आता, ह्या अशा उन्हाची खूप गरज आहे आम्हाला, नितांत गरज आहे. चला आता आपण चाललोय तिकडे काम करायला. भरपूर अशा गप्पा गोष्टी केल्या तर तुमच्याशी आज व्हिडिओमध्ये. आता म्हटलं थोडंसं काम पण करूया. तर ते समोरचं बघा घेतलं आता, म्हणजे करायला घेतोय ते. हा बघा, हा खुरपा घेतलाय, मला खुरपच जमतं, कुणाच्या बाबांनी कोयता घेतलेला आहे. म्हटलं ऊन आहे तर पटापट करून घेऊया. तुम्हाला मी दाखवते, साईड दाखवते तुम्हाला साईड. इकडे ह्या साईडचं आधी ते खूप आहे ना उंच झालं आहे हो तिकडचं. काल अर्ध केलं, तिकडे करायला घेतलं होतं आणि पाऊस आला त्याच्यामुळे मग राहिलं मग अर्ध. हे बघा, हे आहे ना, हे समोर तुम्हाला दिसतंय उंच, ते आधी आम्हाला काढायचं आहे. म्हणजे हे काढलं ना का मग काही चिंता नाही. हे बघा इकडे मोकळं करून घेतलं ह्या साईडचं. बघा किती साफ झालं हे सगळं. जंगल होतं सगळं तिकडे काढून आहे ना खाली झोपवलं बघा. आणि काढलेलं गवत आहे ना ते पण तिथेच टाकून ठेवलं. अगोदर खाली पाला आहे आणि त्याच्यावरती गवत टाकलं आहे, नंतर गवत कसं परत रुजतं. समोर पडवळ बघा कशी लांब लचक तयार झाली. आणि इकडे बघा ह्या साईडला दाखवते. हे बघा तो नारळ आहे ना दिसत पण नव्हता, पूर्ण असा मोकळा करून घेतला. आता हे राहिलं आहे ना ते म्हटलं आता उद्याला करणार आहोत, कारण पाऊस भरून आला आहे. रोजचं काम आहे आपलं, रोजचं काम. आता हे काकासुद्धा आलेत, तुम्हाला दाखवते. ते बघा काका आले, ते चिरे काढतायत, त्यांना आता चहा वगैरे ठेवायचं आहे. ते मी जाते आता घरी. आता घरातल्या ड्युटीला सुरुवात. बाहेरचं मस्त असं साफ झालेलं आहे, असं खूप बरं वाटलं. नाही तर गेले काही दिवस झाले ते बघून बघून ना आम्हाला अशी भीती वाटायची, इतकं ते उंच वाढलं होतं. पण आता बऱ्यापैकी झालेलं आहे. आता बाकीचं जे काय आहे ते होईल म्हटलं उद्याला. आणि हा बघा हा चिबूड आपल्याला एक सापडलेला आहे, तो पण काढून टाकला. एकच लागला होता त्या वेलीला चिबूड. म्हटलं किती दिवस झाले म्हटलं तयार होतोय, पण हा आता होईल तयार, कारण बघा हे सफेद सफेद पट्टे त्याला आलेले आहेत ना. आता हा एक 4-5 दिवसामध्ये पिकून जाईल आपोआप. मस्त ना. <laughs> आता जरा किचनचं नाश्त्याचं बघते. आज नाश्त्यामध्ये ना वडापाव खायचा आहे. खूप अशी आतून ना इच्छा झालेली आहे आणि जेव्हा पण इच्छा होते ना मी पटकन बनवते. सगळं साहित्य आपल्या घरामध्ये आहे, फक्त पाव आणावे लागतील ना. तर कुणाल आणि कुणालचे बाबा आता गेलेत मार्केटमध्ये, आपल्याला दूधसुद्धा आणायचं आहे, त्याच्यामुळे दोघंजण गेलेले आहेत. कुकर बघा इथे मी आता लावून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये भात लावलेला आहे आणि बटाटे लावलेत आणि बाकीची जी काही बेसिक तयारी आहे ती पटापट म्हटलं करून घेते, म्हणजे नाश्त्याला पण होईल, म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकदमच. आणि बाहेर बघा काका पण आलेत ना, म्हटलं त्यांना पण आपण खायला देऊ वडापाव असं. तर सगळं सामान बघा काढून ठेवलं आहे, पटापट सगळं रेडी करून घेते मी. तर बेसिक तयारी बघा मी आता करून घेतलेली आहे. बटाटे बघा इथे आपली म्हणजे कुकरमधनं काढून घेतले, अजून गरम आहेत, जरा थंड होते. आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हा ठेचा बघा मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. आणि चटणी बनवली कोथिंबीरीची. ह्याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, तो व्हिडिओ बघा चॅनलवरती आलाही असेल ह्याच्या आधी. आता चला बाकीची थोडीफार तयारी आहे ना ती करून घेते मी. आजची ही जी रेसिपी आहे ना वडापावची, ती मी खास माझ्या लेकासाठी बनवते. म्हणजे त्याला की नाही खाण्याची इच्छा झाली होती. आता कामामुळे त्याला काही घराबाहेर जास्त असं पडता येत नाही, आठवड्यातनं एकदाच त्याला सुट्टी असते. तर इथे बघा आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता आणि आलं, लसूण, मिरची आता ठेचा करून घेतला ना तो घातलेला आहे. चांगलंसं परतून घेतलं. त्याच्यानंतर हळद घातलेली आहे, भरपूर अशी हळद घालते मी. आणि मग उकडलेली बटाटी जी मॅश करून घेतली ती घालून घेतली. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून झाल्यानंतर जरा थंड करत ठेवायचं. ते सगळं करून झालं आणि त्याच्यानंतर चण्याचं पीठ आहे ना ते मिक्स करायला घेतलं मी. चण्याच्या पिठामध्ये हळद घालायची, म्हणजे मी तिखट मसाला मी त्याच्यात नाही घालत, फक्त हळद घालते, चवीप्रमाणे मीठ घालते आणि थोडासा म्हणजे चिमूटभर खायचा सोडा घालते. म्हणजे खायचा सोडा घातल्यामुळे हे जे बटाटेवडे असतात ना असे मस्त असे हलके होऊन जातात आणि पचायला वगैरे पण जास्त असे जड जात नाही. त्याच्यामुळे फक्त चिमूटभर घालायचं, जास्त प्रमाणात नाही घालायचं सोडा. सोडा जर का आपण जास्त प्रमाणात घातला ना की खाण्यासाठी पण म्हणजे आपल्या शरीरासाठी तो चांगला पण नसतो आणि जे काही आपण अन्नपदार्थ बनवतो ना ते खूप असे हेवी होतात, मग पचायला आपल्याला जड जातं. त्याच्यामुळे एकदम कमी प्रमाणात सोड्याचा वापर करायचा. माझ्या जितक्या पण रेसिपी असतात ना म्हणजे कधी पण यूज करायचं जरी झालं ना सोडा तरी पण खूप कमी प्रमाणात मी त्याचा वापर करते, अजिबात जास्त वापरायचा नाही. तर मिक्स बघ आता चण्याचं पीठ झालं करून, ते साईडला करून ठेवलं, झाकून ठेवलं. आणि त्याच्यानंतर आता हे जे सारण आहे ना त्याच्या ते वडे आता बनवायला की नाही सुरुवात केलेली आहे. हलक्या हलक्या हाताने दाबून असे चप्पट वडे मी तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर चण्याच्या पिठामध्ये बुडवून आता हे आपल्याला काय करायचे, तळून घ्यायचे आहेत. बटाटे वडे सगळ्यांच्या आवडीची डिश, म्हणजे बोलतात ना गरीब श्रीमंत <laughs> सगळ्यांना आवडणारी हा म्हणजे हा स्ट्रीट पदार्थ आहे. मुंबईला, गावाला सगळ्या ठिकाणी मिळतो. पण इतकंच आहे की आता गावी असल्यामुळे आम्हाला खायला जाण्यासाठी इतक्या लांब जावं लागतं. त्याच्यामुळे घरच्या घरी असे छान छान पदार्थ बनवायचे, घरच्यांना खाऊ घालायचे की घरची मंडळीसुद्धा खुश होऊन जातात. आज कुणालचे बाबा पण जाम खुश होत्या, कारण बटाटे वडे खायला मिळणार होते ना त्यांना. असं तेलकट वगैरे असं ना, म्हणजे वेगवेगळे जे पदार्थ असतात ना, खाण्याचे खूप शौकीन आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना आवडतात. आणि जेव्हा पण मी असे बनवते ना, ते जाम ना खुश असतात. तर बटाटे वडे की नाही आपले तळून झालेत आणि शेवटी की नाही थोडंसं पीठ राहिलं होतं ना चण्याचं, तर म्हटलं थोड्याशा मिरच्या टाकूया, कुणाला ना खूप आवडतात. तर त्याने मला पटकन चिरून दिल्या मिरच्या. हे बघा, मस्त अशा मिरचीची भजी. हे झालं ना, झालं, शेकायला आलेलं आहे. म्हणजे पीठ उरलं का असं बनवायचं. तर वडापाव बघा बनवून तयार झालेले आहेत. आता हे जे वडापाव आहेत ना, ते मी काकांसाठी काढलेत, आपले काम करणारे काका आलेत ना त्यांच्यासाठी. तर हे बघा, ही हिरवी चटणी लावले, त्याच्यामध्ये वडा आणि पाव. चला आता कुणालला नाही तर कुणालच्या बाबांना सांगते नेऊन जायला. तिखट आहे मिरची, तोंडाने बोल ना. <laughs> लय हा मग कमी खा तिखट. कुणाला तिखट जाम खातो. त्याला मगाशी म्हटलं ना मी की वडापाव खायचा आहे का, तर अगोदर नाही म्हणाला तो. त्याला असं वाटलं की बाहेरून आणणार ना, असं वाटलं ना. मग मी त्याला म्हणाली बाहेरून नाही, घरात बनवते. मग लगेच हा म्हणाला की आई हां चालेल, मी खाईन म्हणून. तर घ्या आता सुरुवात करा खायला. कमी खा तिखट, जास्त खाऊ नको. मिरची खाल्ला आणि त्याला ठसका लागला होता, ते बघा उचकी पण लागली. <laughs> भरपूर तिखट खातो, त्याला तिखटचं लिमिटच नाही. मी पण तिखट जास्त खाते तसं बघायला तर. पाणी पी, पाणी पी. हा बघा वाघ्या शेट आपले आलेले आहेत. त्यांना आता धुवून काढलं कुणालच्या बाबांनी आणि आता जेवतोय. शेरू काही अजून आलेलं नाही आहे. सकाळी उठल्या उठल्या गेलेले आहेत ते, त्यांना धीरच नव्हता आज, थांबायलाच तयार नाही. छडा आमचा बछडा जेवतोय ना असं. तर आज आपलं ना बागेतलं भरपूर काम झालेलं आहे, खूप खूप काम झाले. म्हणजे आज पाऊस जरासा थांबलेला आहे ना, त्याच्यामुळे भरपूर असं काम आहे ना करून घेतलं. आता सकाळी आम्ही केलं होतं आणि आता कुणालने पण खूप छान प्रकारे की नाही साफ केले. आपल्या आज घराचं बांधकाम आहे ना खूप स्पीडने झालेलं आहे आज, त्यांनी पण आज खूप चांगलं काम केलं आहे. आणि आता जेवायला बसले सर्वजण, पुढच्या पडवीमध्ये ना गप्पा गोष्टी त्यांच्या चाललेल्या आहेत. पण पावसाने कृपा केली त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे आज व्यवस्थित. आणि असंच राहू दे, <laughs> म्हणजे पाऊस बघा असाच राहिला ना तर आपलं पटापट सगळं ना होऊन जाईल, साफसफाईचं पण घराचं पण सगळं वेळेमध्ये की नाही काम आपलं होऊन जाईल. आता मी शेरूची वाट बघते, आता शेरू कधी येतोय काय माहिती. या दोघांचं असं असतं, त्यांना एक दिवस खेळायला बाहेर नाही मिळालं ना दुसऱ्या दिवशी लगेच त्यांचं चालू होतं, अजिबात घरात थांबायलाच मागत नाही, बेचैन होतात नुसते बाहेर जाण्यासाठी, खेळण्यासाठी असं. त्याच्यामुळे मग सकाळी गेले ना ते आता हा एक उगवला आहे, आता बघूया शेरू कधी येतोय ते. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. वाग्या तो बघा बसला, जेवला आणि बसला ना गप. <laughs>